नमस्कार बंधू आणि भगिनीनो, आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये अनेक देवी देवता, रूढी परंपरा, चालीरीती प्रचलित आहेत. आपल्या संरक्षणासाठी वेगळ्याच देवी देवता आहेत. या देवी देवता आपल्या कुटुंबाचे रक्षण करतात किंवा आपण चूक केल्यास शिक्षाही करतात. अशीच संरक्षक देवी म्हणून ताईबाई या देवीला मानले व पूजले जाते. ताईबाई ही आपल्या कुटुंबाचे संरक्षण करते. तिची स्थापना देवाऱ्यावर न करता घराच्या भिंतीत असणाऱ्या देवळीत किंवा आपल्या अंगणात घराच्या शेजारी
किंवा शेताच्या बांधावर पूजली जाते.
ताईबाई ही प्रत्येक कुटुंबाची वेगवेगळी असते, म्हणून तिची मूर्ती किंवा मंदिर महाराष्ट्रात कोठेही आढळत नाही. अशा या देवी ताईबाईबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. आज मी देवी ताईबाईची परिपूर्ण माहिती सांगणार आहे. देवीचा नैवेद्य कोणता, देवीला आहेर काय करावा, अशा सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही शंका राहणार नाहीत. ताईबाई ही आपल्या कुटुंबाचे संरक्षण करणारी देवी आहे. प्रत्येक कुटुंबाची देवी वेगळी असल्यामुळे तिची मूर्ती कधीही नसते. गोल किंवा त्रिकोणी आकाराचे दगड असेच काहीसे रूप ताईबाईचे सगळीकडे पाहावयास मिळते. ताईबाईचे कधीच देऊळ नसते. तिची प्रत्येक घराच्या परसातील देवळीतच स्थापना केलेली आपल्याला सगळीकडे आढळून येते. गोल किंवा त्रिकोणी रूपातील दगड ह्याच ताईबाईच्या मूर्ती समजल्या जातात. हळद व कुंकवाने तिला माखलेले असते. जुने घर पाडून नवीन घर बांधताना अशा अनेक ताईबाई नष्ट झाल्या. पण एक समज असा आहे की ज्यांच्या घरात ताईबाई आहे त्याने तिची स्थापना पुन्हा केली नाही तर ती त्रास देते. म्हणून बहुतेक नवीन बांधकाम करतेवेळी ताईबाईला नव्या इमारतीमध्ये स्थान दिले जाते. ताईबाईची फक्त मंगळवारी व शुक्रवारी पूजा केली जाते. प्रत्येक अमावस्येला नारळ फोडतात. सणासुदीला घरी असलेला नैवेद्य दाखविला जातो. नवीन लहान मूल घरी आल्यास किंवा एखादी पाहुणी जवळपास लहान मुलाला घेऊन आल्यास ताईबाईला नारळ फोडतात, अन्यथा ते मूल रडते असा समज सगळीकडे आहे. पश्चिम महाराष्ट्र व कोल्हापूर परिसरात ताईबाईचे प्रस्थ जास्त प्रमाणात आढळते. कर्नाटकातील काही भागातही ताईबाईचे प्रस्थ जास्त आहे. कर्नाटकात याच ताईबाईला काही ठिकाणी योळमक्कळताई असेही म्हणतात. ताईबाईची स्थापना केल्यावर तिच्यासोबत 7 लहान दगड ठेवलेले असतात.
ते 7 लहान दगड म्हणजे ती ताईबाईची 7 मुले आहेत. त्यामुळेच कर्नाटकात ताईबाईला योळमक्कळताई असे म्हणतात, म्हणजे 7 मुलांची आई. एकदा ताईबाई रानात फिरत असताना काही मारेकरी तिचा पाठलाग करीत आले. ताईबाई धावत धावत दूर गेली. तिथे एक शेळ्या मेंढ्या चारणाऱ्या मेंढपाळाजवळ आली व तिने लपण्यासाठी जागा मागितली. त्याच्याजवळ कोकरांना कोंडायचे डालगे म्हणजे मोठी पाटी होती. त्या पाटीखाली ताईबाई लपून बसली. मारेकरी विचारपूस करून निघून गेले. त्या मेंढपाळाने पाटी उचलून पाहिले तर काय आश्चर्य, त्या ठिकाणी ताईबाई नव्हती, तर एक गोल दगड व एक लिंबाचे रोप निर्माण झाले होते. तेव्हापासून संरक्षक देवी म्हणून ताईबाईची आपल्या दिवळीत किंवा परसात गोल दगडाच्या रूपातच पूजा केली जाऊ लागली. अशी कथा ही जुन्या लोकातून ऐकायला मिळते. देवी ताईबाईची दर 3 वर्षातून एकदा जत्रा केली जाते. काही घराची ताईबाई गोड नैवेद्याची आहे, तर काही कुटुंबाची खारा म्हणजे गाभण मेंढी कापून नैवेद्य अर्पण करण्याची रूढ आहे. दर 3 वर्षांनी गाभण मेंढी कापली जाते. सवाशिनींना जेवू घातले जाते. पोळ्याचे जेवण व खारा नैवेद्य सवाशिनींना दिला जातो. देवी ताईबाईला पोळ्याचा नैवेद्य दाखविला जातो. मांसाहारी नैवेद्य ताईबाईजवळ असणाऱ्या दैत्याला दाखविला जातो. गोडा नैवेद्य दर अमावस्येला दाखविलाच जातो. दर 3 वर्षांनी जत्रा करताना मात्र ताईबाईची खणा नारळाने ओटी भरली जाते. काही भागात तिला काळी साडी व काळे ब्लाऊज किंवा चोळी अर्पण करण्याचा प्रघात आहे, तर काही भागात हिरवी साडी व हिरवे ब्लाऊज किंवा चोळीचा खण अर्पण करतात. केळी, नारळ, बांगड्या, पान सुपारी अशा साहित्याने ताईबाईची ओटी भरली जाते. काळी साडी कोणीही स्वीकारत नसल्यामुळे ती भाड्याने आणण्याचीही पद्धत काही भागात आढळून येते. ताईबाईला घातलेल्या सवाशिनी ह्या सर्व लेकरुवाळ्या असाव्यात अशी पद्धत आहे. 3 वर्षातून एकदा कापलेली गाभण मेंढी, तिचे पिल्लू व रक्त ताईबाईच्या जवळच खड्डा खणून पुरतात. तसेच सवाशीण स्त्रिया जेवल्यानंतर त्यांचे त्यांचे राहिलेले पाणी व कार्यक्रमाचे उरलेले सर्व साहित्य त्याच खड्ड्यात पुरले जाते व तो खड्डा परत मुजवला जातो.
ताईबाईचा हा सर्व विधी चालू असताना घरच्या मुलींनी तो पाहायचा नसतो. सुनाने पाहण्यास काही हरकत नाही. ताईबाईला जत्रेचा नैवेद्य दाखवताना कणकेचे दिवे करून घरात सगळीकडे फिरवले जातात. त्यामुळे घरावरील दुष्ट छाया दूर होते व ताईबाईची कृपा राहते असा समज आहे. ताईबाईची रोज पूजा नाही केली तरी चालते. ताईबाईची पूजा मंगळवारी किंवा शुक्रवारी केली जाते. ताईबाईचा उपवास धरीत नाहीत, त्यामुळे घरातील कोणीही ताईबाईचा उपवास धरण्याची चूक करू नये. उपवास केल्यास देवी कोपते असाही समज आहे. ताईबाई आपल्या कुटुंबाचे व मुलांचे रक्षण करते. किंवा काही पाप केले, नवस फेडला नाही किंवा दर 3 वर्षांनी जत्रा नाही केली तर ताईबाई कोपते. त्यामुळेच महाराष्ट्र व कर्नाटकातील काही भागात ताईबाईची श्रद्धा व भीती या भावनेतून पूजा केली जाते. मी जवळजवळ सर्व माहिती एकत्रित करून हा व्हिडिओ तयार केला आहे. काही माहिती राहून गेल्यास कमेंटमध्ये सांगावे. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच वैचारिक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. नमस्कार.